Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
झाला प्रण्यानी गाया रातवाय सांभाळ करवले हातवाय. याई मंदी भाजी कोथिंबीर ताजी विठ्ठलाची रुक्मिणा माळीन माझी माझी ग माळीन माझी
प्रण्याने
गलातवाने नंत माझे बाई सांभाळ करवले हातवाय. बाजी मंदी भाजी कोथिंबीर ताजी विठ्ठलाची रुक्मिणा माळीन माझी माझी ग माळीन माझी. थोर मोठ्याचा हातीच्या अंबारात राधा क्रवली मेन्यात आगीन गाडी बहुता तडी निशान पुडी दोन्हीची जोडी नाव इंद्रजी मोडी आतरले ऋण दाबिली कळाय बिन बैलाची गाडी पाण्याचा खेळ.
उंडे करा करा.
हातीच्या अंबारात नेनंती माझी बाई राधा क्रवली मेन्यात या लाजूबा हालत या बगान पंढरीचा पांडुरंग विठेवरी उभा उभा ग विठेवरी उभा.
हे बाया, प्रत्येका shidori तोंडामध्ये फुटाल्या बघा.
लांब लांब
बाई केस सडका सोडिल्या नायाला, उद्या करवली वयाला.
नारळ जटाच दान
पाणी वाट पाणी मोठच मोठच पाणी मोठच.
हे उंडे करून ठेवलेले मोकळे झाले त्याच्यानं फुटाले.
सडका
सोडिल्या नायाला विनंती माझी बाई, उद्या करवली वयाला.
आंब्याचं लोणचं लिंबाचं लोणचं वाढू मी कोणचं, वाडा ग वाडा हिनीच्या मंच
मंच
ग हिनीच्या मंच.
देवाचे म्हणू ग,
देवाचे बकळे येतात
नाही देवाचे म्हणायचे काय, सगळे लग्नाचेच म्हणायचे.
बघू ना मोर सरकार.
माझ्या अंगणात तुळशा माईचा गवटाय, इग्न फळ चारी वाटाय, आंब्याचं लोणचं लिंबाचं लोणचं वाढू मी कोणचं, वाडा वाडा हिनीच्या मंच मंच ग हिनीच्या मंच.
कोणचं म्हणले वटा का? तुळशा माईचा गवटा रामाचं नाव घेताय, इग्न पोळ चारी वाटाय, आंब्या खाली बंदा खाली मकमली डेरे दिले, रातरच्या चांदण्याने सखे माझे बंधू आले, झाड वाजे दन दना, नौबंद वाजे खन खना, हरिचंद्राचं लगीन चाल लांब चाल बघू चलाय.
तोंडावरच आहे तसं.
माझ्या अंगणात तुळशा माईचा बंगला, वरी गोविंद येंगला,
गोकुळ
गोकुळच्या मैदानी कृष्णाने खेळ खेळला, घागऱ्या बांधुनी बांधुनी घागऱ्या बांधुनी, तुळशा माईचा बंगला एवढं मंजुळा कारण, वरी गोविंद येंगला, गोकुळच्या मैदानी कृष्णाने खेळ खेळला, घागऱ्या बांधुनी.